गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक समाजाने केले पाहिजे. कौतुक केलं तर विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळते. गुणवंत विद्यार्थी हे देशाचं भविष्य आहे, असं मत पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांनी व्यक्त केले. पैठण येथील नामांकित शिवाजी नागरी सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी शिवाजीराव काळे यांच्या स्मृती दिनानिमित्त पैठण तालुक्यातील दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी चव्हाण बोलत होते. यावेळी मराठवाड्यातील नामांकित कवी डॉक्टर केशव खटिंग यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी नागरी सहकारी बँकेचे चेअरमन रवींद्र काळे हे उपस्थित होते.
आपल्यासोबतचे सहकारी जे असतात त्यांना एक कॉम्पीट करून त्यांच्यामधलं म्हणजे आपल्यातले आपली मेहनत आणि आपल्यामधली जी बुद्धिमत्ता आहे याच्या जोरावर आपण यश मिळवत असतो. आणि याचं कुठेतरी एक कौतुक व्हायला पाहिजेच, कारण कौतुकाची थाप जर आपल्या आपल्या पाठीवर पडली तर निश्चितच त्यातून आपल्याला एक नवीन प्रेरणा मिळत असते आणि ते नवीन प्रेरणाच आपल्याला पुढचे यश गाठण्यासाठी आपल्याला उद्युक्त करत असते. म्हणून असे कार्यक्रम जे समजा हे कार्यक्रम नक्कीच व्हायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी मी आवर्जून जात असतो.
आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या भारताचं हे भवितव्य तुमचं आहे, हे तुमच्याजवळ आहे. आणि तुम्ही जर इतके मार्क मिळवले, निश्चित भविष्यामध्ये हे आपल्या आई वडिलांना खूप गर्व वाटावं असं पद्धतीचं काम या ठिकाणी आपण करताय. परंतु शिक्षण पद्धतीमध्ये खूप बदल बदल होत आहे. शिक्षणामध्ये आपण बघितलं असेल का प्रत्येक नवीन कुठलं तरी सरकार आलं का त्याच्यामध्ये त्या बदल केला जातो, पुस्तकात बदल केला जातो.
यावेळी तहसीलदार सारंग चव्हाण, व्हाईस चेअरमन भाऊसाहेब आवटे, संचालक राजू टेकाळे, शंकरराव राऊत, पाशाभाई धांडे, सोमनाथ जाधव, दशरथ सोनवणे, श्याम लोहिया, रामचंद्र काळे, तालुका शिक्षण गट विकास अधिकारी प्रकाश लोखंडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पैठण तालुक्यातील दोनशे गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी पृथ्वीराज चव्हाण, श्याम लोहिया, सोमनाथ जाधव, अरुण नरवडे, प्राध्यापक संतोष तांबे, बाबा राऊत, सुदामराव वाबळे, फाजल टेकडी, गोवर्धन टाक, यशवंत काळे, कल्याण म्हस्के यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी पालक उपस्थित होते.
बाबा.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संतोष गव्हाणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणपत म्हस्के यांनी केले. Gautam Bankar, M C N news, Paithan.